सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ आणि चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे माझे गुरुजन आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला इंदिरा गांधी यांच्या यांच्याबद्दल भाषण सांगणार आहे. इंदिरा गांधी आपल्या भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान होत्या. त्यांच्या वडिलांचे नाव जवाहरलाल नेहरू, आईचे नाव कमला नेहरू होते. इंदिरा गांधींना देशभक्त देशभक्त घराण्याचा थोर वारसा मिळाला होता. त्या त्यांच्या वडील व आजोबामुळे त्या लहानपणापासूनच स्वातंत्र्य चळवळीत सहभागी झाल्या. त्यां त्या त्या भारत भारत छोडो आंदोलनात मोठ्या उत्साहाने सहभागी झाल्या. त्यां त्यांनी वयाच्या बाराव्या वर्षी चरखा संघ स्थापन केला. मु लहान मुला मुलींचा वा वारसेना ही त्यांनी स्थापन केली. त्यांनी शेतकऱ्या शेत शेतकऱ्यांना कृषी क्षेत्रात विकासासाठी अनेक कल्याणकारी योजना सुरू केल्या. त्यांनी लोकांना प्रगतीपथावर नेण्यासाठी अनेक अनेक धाडसी निर्णय घेतले. ते प्रगतीपथावर येण्यासाठी त्यांनी अहोरात्र प्रयत्न केले. इसवी सन एकोणावीसशे सत एकाहत्तरमध्ये त्यांचा गौरव पुरस्कार सरकार सरकारने गौरव पुरस्कार सन्मानित केला. दुर्दैवाने एकोणा एकोणावीसशे एकाहत्तरमध्ये एकोणावीसशे एकाहत्तरमध्ये त्यांच्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्यावर गोळ्या झाडल्या व त्यांचा मृत्यू झाला. अशा या वीरा पोलादी वीरांगनेला माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.